भूषण महायोगेश्वर नाथ संप्रदाय शिरोमणी ओम चैतन्य संत श्रेष्ठ रंगनाथ महाराज की जय. सद्गुरु नारायणगिरी महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. अलख निरंजन आदेश. धन्य धन्य अडबंगनाथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा.
धन्य धन्य अडबंगनाथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा.
गोरक्ष जालिंदर चरपटास्य अडभंग काणीप मच्छिंद्राद्यः चौरंगी रेवाणक भरतरी संज्ञा भूम्यानुभुवर्ण नवनाथ सिद्धः.
गोरक्ष जालन.
तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम सदालंकृतं साधु संन्यास योगम मुखेस्य वेदांत शास्त्रार्थ नीतिम नमो नारायण गिरीम परब्रह्म स्वरूपम. आज आपण सर्वजण श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान या ठिकाणी बाल संस्काराकरता जमलेले सगळे विद्यार्थी, आपल्या संस्थानाचे विनेकरी अण्णासाहेब महाराज असणे, आदरणीय कोळपकर सर, आगडे सर, आगडे मॅडम, आदरणीय मेजर साहेब, कवडे मेजर साहेब, धनवटे साहेब आणि तिरशे काका, लखनगिरी महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सार्थक महाराज बडुगे, प्रेम महाराज पवार, अमोल महाराज कुंवर आणि या सगळ्यांना धन्यवाद देतो. मॅडमजी, आपण सर्वजण उपस्थित झालेले आहात. महिला, पुरुष, विद्यार्थी, विद्यार्थिनी, आपल्या सर्वांना धन्यवाद. आज मातृदिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आमचे कॅमेरेमॅन धर्मनाथ महाराज काकड यांनाही धन्यवाद. सार्थक महाराज धनवटे यांनाही धन्यवाद. आपल्या सगळ्या विद्यार्थ्याला धन्यवाद देतो. आज मातृदिन आहे. खऱ्या अर्थाने आपली ही परंपरा, आपली ही संस्कृती किती श्रेष्ठ आहे बघा. यामध्ये मातृदिन साजरा केला जातो, राष्ट्रीय दिन साजरा केला जातो, महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. 1 मेला महाराष्ट्र दिन झाला की नाही? 1 मेला झाला की नाही? महाराष्ट्र दिन 1 मेला होता. बर, स्वतंत्र दिवस आपण साजरा करतो. आपला भारत स्वतंत्र कधी झाला?
15 ऑगस्टला प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो आहोत, 26 जानेवारी. म्हणजे आपली परंपरा राष्ट्रीय आणि संस्कृती आणि ज्ञानाची परंपरा आणि संतांची परंपरा आणि देशाची परंपरा या दोन्हीची सांगड घालून आपण सर्वजण जीवन जगत आहोत. जरा विचार करा, आज मातृ दिवस आहे. खऱ्या अर्थाने या मातृदिनाविषयी मी काय बोलणार? आईची जी उपकार आहे ते अगणित आहे. बाळांनो नीट ऐका, सगळेजण लक्ष देऊन ऐका, सर्वांगाचे कान करा. कारण ज्या आईने आपल्याला 9 महिने 9 दिवस गर्भात सांभाळलेलं असतं तिचे उपकार कधी न फिटणार आहेत. या जगात सगळे उपकार फिटेल, पण जन्म देणाऱ्या आईचे उपकार कधी फिटू शकत नाही. कारण आई ती आई असते. स्वामी तिन्ही जगाचा आई विन भिकारी, साने गुरुजींचं वाक्य आहे. आणि म्हणून बाळांनो, ज्याची आई जिवंत असेल, ज्याचा बाप जिवंत असेल, त्याच्यासारखा श्रीमंत या जगात कोणीच नाही. आई आणि बाप जगात जिवंत आहे. तुम्ही विद्यार्थी आज या ठिकाणी संस्काराकरता आलेले आहेत, सगळेजण नीट लक्ष द्या, सगळेजण इकडे बघा. तुम्ही रोज ज्यावेळेस घरी इथून शिबिर झाल्यानंतर जाणार आहे, डेली आईवडिलाचं दर्शन घ्या. कुठलं तीर्थ नाही केलं तरी चालेल, कुठली यात्रा नाही केलं तरी चालेल, आणि दुसरं पुण्य नाही केलं तरी चालेल, पण निदान रोज आई आणि वडिलांची सेवा केली तर तुम्हाला जगातले सगळे तीर्थ प्राप्त होईल. ज्ञानोबाराया ज्ञानेश्वरीतील 17व्या अध्यायामध्ये वर्णन करतात, सकळ तीर्थाची ये धुरे जिका माता पितरे आणि ती सेवीशी कीर थोडे लोण गिजे. ज्ञानोबारायांनी 17व्या अध्यायात सांगितलेलं आहे, सकळ तीर्थ म्हणजे जगातले जेवढे काही तीर्थ आहे ते सगळे तीर्थ आई आणि वडिलाच्या चरणावरती. कोणाच्या चरणावर आहे? आई वडिलाचं दर्शन घेतलं बाळांनो तर जगातले सगळे तीर्थ प्राप्त होतात. म्हणून आई वडील या जगातले सर्वात मोठे तीर्थ आहेत. त्यांच्यामध्ये त्याच्यापेक्षा कोणतंही तीर्थ मोठा असू शकत नाही. आणि म्हणून त्यामध्ये आई तर आईविषयी काय बोलणार, कारण जी माता रात्रंदिवस दुःख सहन करते आणि आपल्या पालण्याकरता सुख देण्याकरता प्रयत्न करते, रात्रंदिवस दुःख सहन करते. आई काय करत असते, स्त्री काय करत असते, जरा विचार करा. ती जी स्त्री आहे सगळ्यात आधी उठते, लक्ष्मी सगळ्यात आधी उठते, सगळ्यात शेवट झोपते. सगळ्यात आधी घरात उठणारे कोण असतात? ते आपल्या आई असते. बरोबर, नीट ऐका बाळांनो, सगळ्यात आधी कोण उठतं? आई उठते. ती घर झाडून घेते, स्वच्छता करते. घरात जर गरीब परिस्थिती असेल तर चुलीवर पाणी ठेवते. श्रीमंत असेल तर आता आधुनिक सगळं काही सुविधा घरात झालेल्या आहे, पण पूर्वी नव्हत्या. पण त्या सगळ्या गोष्टी सकाळचे कर्म आई करते. आणि ते कर्म करता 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 बाळांनो, सकाळचे कामं झाले की मग एक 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 पुरुष उठत चालतात. घरातले माणसं नंतर उठतात आणि नंतर माणसं उठून मग मात्र त्यांना आयता नाश्ता, आयतं आंघोळीला गरम पाणी, त्यांना हातात टावेल द्यावा लागतो. सगळे पुरुष सगळ्यात नंतर उठतात आणि घरातली स्त्री सगळ्यात आधी उठते आणि सर्व कामं ती करते. सर्वात जास्त कामं करणारी या जगात कोण असेल तर ती घरातली स्त्री असते आणि ती आई असते. सगळ्याकरता राब राब राबते, सगळ्याकरता कष्ट घेते. ती जगातले कोण श्रेष्ठ असेल तर ती फक्त आई असते. आणि मुलांनी काही त्रास देऊ द्या, मुलांनी कसंही वागू द्या, तरी आई त्याला जीवच लावते, त्याच्यावर प्रेमच करते आणि त्याला जिव्हाळ्याने जवळ घेते. ती फक्त आणि फक्त या जगात कोण असतं? आईच असते. जगात कोणीच नसतं. म्हणून विद्यार्थ्यांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही या ठिकाणी शिक्षण घेण्याकरता आलेले आहेत. आज आपल्या शिबिराचा चौथा दिवस आहे आणि 15 दिवसाचे हे शिबिर आहे. तुम्ही रोज एक एक मुद्दा पॉइंट काढायचे. तुम्हाला आगाडे सरांनी त्या दिवशी सांगितलं की तुम्ही नोटबुकमध्ये हे सगळं नोंद करून घ्यायचं आहे. वहीमध्ये सर्वांनी नोंद करायची आहे. तुम्हाला आज आगाडे सरांनी काय शिकवलं, कोळपकर सरांनी काय शिकवलं, महाराजांनी काय शिकवलं, जे शिक्षक आपले या ठिकाणी आहेत त्यांनी शिकवलेलं मॅडमने काय आहे, ते प्रत्येक गोष्टी तुम्हाला नोंद करायच्या आहे, वहीमध्ये लिहून ठेवायच्या आहे आणि ते तुम्हाला जीवनभर कामाला येणार आहे. कारण हे दिवस 15 दिवस म्हणजे तुमच्यावर अमृताचा वर्षाव आहे. आणि मग ज्याचं ज्याचं पात्र जसं असेल त्याला तसं ज्ञान मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर ती आई सगळ्यात आधी उठते, दिवसभर काम करते, घरातलं काम करते, शेतातलं काम करते, शेतात मजुराबरोबर जाते. मजूर जर कामाला लावले असेल तर सगळ्यात आधी ती पुढे चालते, मग मजूर मागे चालतात. सगळे कष्ट आई करते आणि सायंकाळी आले की पुन्हा घर आवरून पुन्हा सुंदर स्वयंपाक करते, जेवायला देते आणि सगळ्यांचं आवरल्यानंतर सगळ्यांना कपडे टाकून देते आणि सगळ्यात नंतर जेवते आणि भांडे वगैरे घासून त्या ठिकाणी स्वच्छता करून मग सगळ्यात शेवटी झोपते. ती फक्त आणि घरातली आई असते, स्त्री असते. स्त्री शिवाय या जगात कोणीच नाही. स्त्रीला लक्ष्मी म्हटलेलं आहे. आणि अशी करणारी जी आई आहे, ज्याच्या जीवनामध्ये प्राप्त होईल आणि ती आई मायबाप, तिचे उपकार या जगात कोणी फेडू शकत नाही. ती जी आई आहे तिचे ऋण फेडणारा या जगात कोणीच नाही आहे. आणि म्हणून राम आले, कृष्ण आले, पण आईच्या चरणाशी नतमस्तक झाले, वडिलाच्या चरणाशी नतमस्तक झाले. बाळांनो, तुम्हाला काही कळालं नाही तरी चालेल, फार ज्ञानी नाही झाले तरी चालेल, पण आई आणि वडील कळाले ना, तुमचं जीवन धन्य झालं समजा. आजपासून संकल्प करा, तुम्ही रोज ज्यावेळेस घरी जाल, शाळेत जाणार असेल, कॉलेजला जाणार असेल, नोकरीला जाणार असेल, ऑफिसला जाणार असेल, तर आईचं दर्शन घेतल्याशिवाय जाणार नाही. हा संकल्प आज आश्रमातून करून जा, शिबिर सक्सेस झालं समजा. आई आणि आल्यानंतर त्या आईची अपेक्षा काही नसते रे. घरात एखादा माणूस येतो, कदाचित पत्नी झोपेल, सर्व परिवार झोपेल, पण मुलगा जर बाहेर गेलेला असेल तर आई मुलगा आल्याशिवाय झोपत नसते, मुलगा आल्याशिवाय जेवत नसते. आणि सगळं घर झोपल्या जाईल, पण मुलगा 12 वाजता जरी आला अण्णा भाऊ, तरी गाडीचा आवाज ऐकला तरी आई तिला चालता येत नसेल, तिला लकवा झालेला असेल, काठी टेकत टेकत येते आणि मग मात्र विचारते, दिसत जरी नसेल, आला का रे दादा, फार वेळ झाला बाळा, जेवून घे आणि मगच झोप. याला आई म्हणतात. ती आई असते, सगळ्यांची काळजी घेते, ती फक्त आई असते. ज्यावेळेस गर्भधारणा होते, मुलाचा गर्भ ज्यावेळेस गर्भधारणा होत असते, त्या गर्भामध्ये मुलगा या ठिकाणी गर्भधारणा करतो, त्यावेळेस आईला तिखट खाता येत नाही, खायची इच्छा खूप निर्माण होते. गर्भवती स्त्रीला फार खावं वाटतं पण खाता येत नाही. जास्त उष्ण खाल्लं तर मुलाच्या गर्भाला त्रास होतो, जास्त तिखट खाल्लं तरी गर्भातल्या मुलाला त्रास होतो. आणि म्हणून आईला इच्छा मारून जीवन जगावं लागतं. कशा करता, कोणा करता, फक्त आणि फक्त बाळांनो आपल्या मुलाकरता, आपल्या बाळाकरता हे दुःख सहन करते. आणि ज्यावेळेस तो गर्भ 9 महिने 9 दिवस पोटात ठेवते, तो गर्भ वाढत चालतो, त्याचं वजन वाढत चालतं, त्यावेळेस ते दुःख जे असतं, त्या ज्या वेदना असत्या बाळांनो, ते तुम्हाला कळणार नाही, त्या फक्त स्त्रियांनाच कळणार आहे. स्त्रियाशिवाय कोणाला कळू शकत नाही, आईलाच कळणार आहे ते जे दुःख असतं. आणि ज्या वेळेस मुलाला जन्म आई देते त्यावेळेस आईचा दुसरा जन्म होतो. कारण मुलाला जन्म देताना जे दुःख आहे, मुलाला जन्म देताना जो त्रास आहे, तो या जगात त्याच्यासारखा त्रास जगात कधीच नाहीये, त्याच्यासारखं दुःख कधीच नाहीये. आणि त्यावेळेस कदाचित डॉक्टर आईला विचारतात, वडिलालाही विचारतात, साहेब हे बघा, दुर्दैवाने मी डॉक्टर झालो, दुर्दैवाने मी डॉक्टर झालो साहेब. खऱ्या अर्थाने दोघांपैकी एकाला जगू शकतो. एक तर बाळाला वाचवायला गेलो तर आई मरेल, आईला वाचवायला गेलो तर बाळ मरेल. साहेब माफ करा, मी दोघाला जगू शकत नाही. कशामुळे डॉक्टर झालो मला सांगता येत नाही. दुर्दैवाने मी डॉक्टर झालो साहेब. एकाला जगू शकतो, वेळ कमी साहेब, सांगा बाळाला जगू का बाळाच्या आईला जगू? बाप म्हणतो साहेब ऐकाल का तुम्ही? सांगा तर साहेब, ऐकाल तुम्ही डॉक्टर साहेब? सांगा तर. बाळ मेलं तरी चालेल पण माझ्या पत्नीला वाचवा, याला बाप म्हणतात. बाळ मेलं तरी चालेल पण माझी पत्नी वाचवा, हा झाला बाप. पण डॉक्टर तिथे मधी जातो आणि त्या आईला विचारतो, मावशी दुर्दैवाने मी डॉक्टर झालो, दोघांपैकी एकाला जगू शकतो, दोघांपैकी एकाला, दोघाला जगवणं माझ्या हातात नाही, प्रयत्न करू शकतो पण दोघांपैकी एकच वाचू शकतो, एकच जगू शकतो. सांगा आता तुम्हाला जर वाचवायला गेलो तर बाळाला मारून काढावं लागेल आणि बाळाला जगवायला गेलो तर तुमच्या जीवनाशी खेळावं लागेल. कदाचित तुम्हाला कमी जास्त जर झालं तर सांगता येणार नाही. दोघांपैकी एकाला वाचवू शकतो, दोघांना नाही. सांगा मावशी काय करू? आई हात जोडते, डॉक्टर साहेब काय मावशी, डॉक्टर साहेब काय मावशी, ऐकाल तुम्ही माझं? सांगा तर, ऐकाल ना? सांगा तर. मी मेले तरी चालेल साहेब, मी मेले तरी चालेल, पण माझा पोटचा गोळा मरू देऊ नका साहेब. एवढी हात जोडून माझा पोटचा गोळा मरू देऊ नका. याला म्हणत्या आई. मी मेली तरी चालेल, मरणाकरता तत्पर असते, पण आपल्या मुलाला त्रास होऊ देत नसते. ती फक्त जगात आईच असते बाळा, आई सोडून कोणीच नसतं. म्हणून त्या आईचे एवढे उपकार आहे आपल्या सर्वावरती. कोणी महाराज असेल, कोणी मंत्री आमदार खासदार असेल, कोणी असणारा सैनिक असेल, या सगळ्यांना जन्म देते कोण आहे, जन्मदाती कोण आहे, तर ती फक्त आणि फक्त आई आहे. त्या आईचे उपकार या जगावरती अगणित आहे, अप्रतिम आहे. आणि म्हणून माय बापांनो, 60 वर्षाची म्हातारी मुलगी आणि 95 वर्षाची म्हातारी, चित्र डोळ्यापुढे आणा. 60 वर्षाची मुलगी 95 वर्षाच्या म्हातारीला भेटायला येते. आता 60 वर्षाची मुलगी झाली म्हटल्यावर तिला सुद्धा मुली झालेल्या आहेत, तिला सुद्धा नातू आलेले आहेत. तरी पण ज्यावेळेस आपल्या माहेरी आपल्या आईला भेटायला जाते 95 वर्षाच्या म्हातारीला, त्यावेळेस मुलीला कळतं, मी आईला भेटायला आलेले आहे. आणि निरोप असणारे त्या ठिकाणी लहान पोरगा घेऊन जातो. आजी आत्या आल्या, आजी आत्या आल्या, आजी आत्या आल्या. 60 वर्षाची मुलगी आहे आणि 95 वर्षाची म्हातारी आहे. चित्र डोळ्यापुढे आणा, चित्र डोळ्यापुढे आणा. 95 वर्षाची म्हातारी, 60 वर्षाची मुलगी ज्यावेळेस भेटायला येते, लहान मुलगा दुडू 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 जवळ येतो आणि चालत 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 दुडू दुडू ज्यावेळेस जवळ येतो ना, आजीला सांगतो, आजीबाई आत्या आल्या जातात. आजी म्हणते, बाळा थांब. आज मुलीला सांगावा, घरात येऊ नको, घरात येऊ नको म्हणावा, बाहेरच थांब म्हणावा. आजी त्या मुलाला सांगते. आणि 60 वर्षाची मुलगी बाळांनो काय करते माहितीये का? दारात थांबते. आता ह्या म्हातारीला उठता येत नाही, चालता येत नाही, दोन दोन माणसं धरायला लागतात. एरवी इकडे तिकडे नेले करता दोन माणसं धरावी लागतात. तेव्हा ती आई इकडून तिकडे बाहेर जाते, त्याशिवाय ते शक्य होत नाही. आणि म्हणून त्यावेळेस पण पोटचा गोळा आल्याची वार्ता कळाली, माझा पोटचा गोळा आला. आणि त्यावेळेस ते म्हातारी तटकन उठते आणि पण डोळ्याने दिसत नाही, चालता येत नाही, वय झालेली असती, थकलेली असते शरीराने म्हातारी. आणि त्याच वेळेस बाळांनो ती चापलत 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 भिंतीने चालत जाते शिंक्यापर्यंत. शिंक तुम्हाला कळतंय की नाही माहित नाही मला. जुन्या काळात भाकरी ठेवायला ते केलेलं असायचं. अण्णा भाऊला कल्पना आहे, जुन्या माणसाला कल्पना आहे. शिंक भाकरी ठेवण्याकरता केलेलं असायचं. त्या शिंक्यापर्यंत ती आई जाते, तिला दिसत नाही, धाडकन भीत लागते, टेंगुळ येतो डोक्याला तरी त्रास होत नाही, टेंगुळ येतो तरी त्रास होत नाही, खांब लागतो, विजा पोचते, पण तरी दुःख मानत नाही. का? माझ्या पोटचा गोळा आलेला आहे, माझी मुलगी आलेली आहे, माझा मुलगा आलेला आहे. हे ज्यावेळेस आईला कळतं ना, त्यावेळेस आई ते दुःख जरी झालं तर ती दुःख मानत नसते. आणि मग मात्र चापलत चापलत जाते, ती भाकरी घेते टोपल्यातून आणि चतकुर अर्धी भाकर घेऊन पुन्हा चापलत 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 दरवाजापर्यंत जाते. आणि 60 वर्षाची मुलगी दाराच्या बाहेर असते आणि 95 वर्षाची म्हातारी दाराच्या आत असते, घरात असते. आणि मग त्यावेळेस ती भाकरी आणलेली असती ना, ती ववाळते आणि मुलीच्या चेहऱ्यावरून फेकून देते आणि आपल्या प्रेमाचा हात मुलीच्या तोंडावर फिरवते आणि आपल्या अश्रूला रस्ता मोकळा करून देते. मायबाप ती आई असते बाळांनो, ती आई असते. आणि एकच शब्द बाहेर निघतो, ती कोणाची आई असू द्या, मुलगा कितीही तंदुरुस्त असू द्या, तिच्या मुखातून एकच शब्द बाहेर पडतो, बाळा काय तब्येत केली रे हे पोरी, काय तब्येत केली ही? ती आई ज्या वेळेस असं बोलते ना बाळांनो, त्यावेळेस ती मुलगी सुद्धा रडते किंवा मुलगा जरी असेल तरी रडतो. आणि आईचा शब्द एक असतो, बाळा काय तब्येत केली, म्हणजे कोणी असू द्या. आणि मग त्यावेळेस एकच विचारेल, भगवान श्रीरामाची काही असाना, श्रीकृष्णाची काही असाना, राम ज्यावेळेस वनवासाला गेले, 14 वर्षासारखा वनवास होता, 14 वर्षासाठी वनवासाला श्रीराम गेले. आणि त्याच वेळेस माता कौशल्या धरणी मातेला वंदन करते. सार्थक महाराज, धरणी मातेला वंदन करते. एकच प्रार्थना, रघुनंदना पायी गेला, रघुनंदना पायी गेला. त्या ठिकाणी धरणीला वंदन करते. आव माये बहिणी धरणी माते, ए धरणी माते, ए धरणी माते, आव धरणी माये बहिणी सांभाळावा कोदंड पाणी, रघुनंदना पायी गेला. सूर्याकडे बघते, तापू नको रे भास्करा, रघुनंदना पायी गेला, रघुनंदना पायी गेला. तापू नको रे तू भास्करा, रघुनंदना पायी गेला. त्यावेळेस आई रडत असते. ती रामाची काय असाना बाळांनो, ती सुद्धा रडते. डोळ्यातून गळगळ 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 अश्रुधारा सुरू होतात. आणि मग सूर्यवंशी दिनकरा तापू नको रे तो भास्करा. हे रघुनंदन पायी गेलाय. सूर्याला प्रार्थना करते, धरणीला प्रार्थना करते. ती बाय बापांनो आई असते. लक्षात येते ना, ती कोण आहे जगामध्ये? आई आहे. देवाला प्रार्थना करते, नतमस्तक होते. आणि मग मात्र गळ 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 अश्रू झालते. आणि मग त्यावेळेस सुमंत नावाचा प्रधान येतो, त्याला एकच विचारते आई, सुमंता, रामाला वनवासाला घेऊन गेला होता, त्या रामाला परत आणलं का? सुमंत म्हणतो, नाही आहे, नाही माते, रामाला नाही, सीतेला नाही, रामाला नाही, त्या तिघापैकी कोणालाच मी परत आणलं नाही. आई विचारते, माझ्या बाळाने काही खाल्लं का रे? माझ्या बाळाने, रामाने काही खाल्लं का? सुमंताचे प्रधानाचे शब्द आहे, तीन दिन बीते बिनु जल पाना. माँ, मैं 3 दिन तक साथ था राम जी के, पण लेकिन बिनु जलपाना, जलपान भी नहीं किया, पानी भी नहीं पिया था माँ. और चौथा दिन निकलने के बाद गुहक के पास जाने के बाद कंदमूल फल खाए थे माँ, लेकिन 3 दिन तक जलपान भी नहीं किया श्री राम ने. माता तडा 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 तोडा तडा तोडा थपडा मारते, बडवून घेते. देवाची जरी आई असले तरी ती बाळासाठी रडल्याशिवाय राहत नाही, बाळावर प्रेम केल्याशिवाय राहत नाही. हजारो उदाहरणं देता येईल बाळा आईसाठी. त्या आईचे उपकार अगणित आपल्यावर आहे. काही झालं तरी चालेल, आईचे उपकार विसरू नका, आईची जाणीव कधीच विसरू नका. आईला जे उपकार आईने केलेले आहे, तुम्ही किती मोठे व्हा, किती मोठे व्हा, शिपायापासून कलेक्टर व्हा तरी चालेल, पण आई वडिलाचं दर्शन घेतल्याशिवाय राहू नका. आज मातृदिनाच्या आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना आणि अडबंगनाथ यूट्यूब चॅनलच्या दर्शकांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. जे या चॅनलला बघत आहे त्यांना सुद्धा मी विनंती करतो, आपण सुद्धा आपली माता पिता ज्यांची सेवा निष्ठेने करा, श्रद्धेने करा, जगातले सगळे तीर्थ तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. हीच नारंगिरी बाबा अडबंगनाथाच्या चरणी प्रार्थना करतो आणि मातेच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हरी, जय अडबंगनाथ. अलख निरंजन आदेश.